शिर्डी येथील हॉटेलमध्ये बनावट आधार कार्ड देऊन मुक्कामी असलेले दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. सतरा जुलै रोजी शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्री या ठिकाणी दोन संशयित इसम बनावट आधार कार्ड देऊन मुक्कामी थांबलेले होते. हॉटेल टेम्पल ट्रीमधील मॅनेजर यांना आधार कार्ड बनावट असल्याचा संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दिला होता. सदर तक्रार अर्जाच्या चौकशीमध्ये हॉटेल टेम्पल ट्रीमध्ये थांबलेल्या दोन इसमांनी बनावट आधार कार्ड देऊन वास्तव्य केल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस कॉन्स्टेबल गणेश घुले यांनी शिर्डी पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसचे कलम तीनशे छत्तीस, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे सदोतीस, तीनशे चाळीस दोन प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना घडल्यानंतर दोन दहशतवादी हल्लेखोर शिर्डीमध्ये येऊन राहिल्याची बातमी पसरल्याने शिर्डी परिसरातील हॉटेल आणि इतर व्यावसायिकांमध्ये घबराटीचे वातावरण तयार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन राकेश ओला पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना नमूद गुन्ह्यातील दोन्ही आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत आदेशित केले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लागलीच शिर्डी येथील हॉटेल टेम्पल ट्री येथे जाऊन सदर ठिकाणावरील तसेच हॉटेलच्या आजूबाजूच्या C C T V footage check करून संशयितांचे फोटो गुप्त बातमीदारांना प्रसारित केले. पथक गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना दिनांक एकोणावीस जुलै रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की प्रसारित केलेल्या फोटोतील दोन संशयित इसम हे काळ्या रंगाच्या विनाक्रमांकाच्या महिंद्रा थार गाडीमधून छत्रपती संभाजीनगर येथून नेवाशाच्या दिशेने येत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून आरोपींविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. पथकाने तात्काळ खडका फाटा तालुका नेवासा येथील टोलनाका येथे जाऊन सापळा लावून थांबलेले असताना थोड्याच वेळात काळ्या रंगाची विनाक्रमांकाची थार गाडी येताना पथकास दिसली. पथकाने सदर गाडी थांबवण्याचा इशारा करताच संशयितांनी ताब्यातील थार गाडी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने वळवून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पथकाने त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. तर त्यांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव वसीम ताहिर शेख राहणार बिलोली जिल्हा नांदेड आणि फिरोज रफिक शेख वय वर्ष एकोणावीस राहणार सुतार गल्ली बिलोली जिल्हा नांदेड असे असल्याचे सांगितले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल तसेच अंमलदार दत्तात्रय गव्हाणे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संदीप दरंदले, फुरखान शेख, संतोष खैरे, आकाश काळे, सागर ससाने, रोहित येमूल आणि संभाजी कोतकर आदींच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.